Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसची मोकाट जनावरांविरोधात कारवाई सुरू. मोकाट जनावरांचे कळपांचा हम रस्त्यावर होत असलेल्या संचारामुळे दिग्रसचे नागरिक हैराण झाले होते. या मोकाट जनावरांमुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. त्यामुळे नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या आदेशाने मोकाट जनावरांना पकडून कोंडवाड्यात जमा करण्याची कारवाई सुरू केली आहे. अनेक नागरिकांनी वेळोवेळी नगर परिषद दिग्रसकडे मोकाट जनावरांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. हे विशेष. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.